नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज विजयनगर येथे पैलवान शंकर बसाप्पा कोरे विविध कार्यकारी विकास सोसायटीची प्रथम सर्वसाधारण सभा पार पडली. उपनिबंधक कार्यालय मिरज येथील सहाय्यक लेखा अधिकारी श्री शिस्ते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली. या सभेमध्ये हंगामी अध्यक्ष चेअरमन म्हणून माननीय राजकुमार लहू कोरे यांची नियुक्ती करण्यात आली. सूचक म्हणून श्री गजानन दादा शिंदे यांनी नाव सुचवले, त्यास अनुमोदक श्री बाळकृष्ण तात्या शिंदे यांनी अनुमोदन दिले. त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून माननीय सुखदेव आप्पासो जांभळे यांची नियुक्ती करण्यात आली. सूचक म्हणून श्री सिकंदर नसरुद्दीन कुटवाडे यांनी नाव सुचवले, त्यास अनुमोदन श्री निलेश मंडले यांनी दिले. याप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष निवड झाली. सर्व संचालकांनी व सदस्यांनी मोठ्या आनंदात सर्वांचे स्वागत केले. सदर सभा ही खेळीमेळीत पार पडली. संस्थेमार्फत विविध सहकारी स्वरूपात व्यवसाय चालू करणे व पीक व इतर कर्ज वाटप त्वरित चालू करण्याबाबत चर्चा झाली.